आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आषाढ अमावस्या आलेली आहे चोवीस जुलैला. आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. तेवीस जुलैला बुधवारी मध्यरात्री अडीच वाजता ही आषाढ अमावस्या सुरू होत आहे आणि संपूर्ण गुरुवारचा दिवस चोवीस जुलैला अमावस्या असणार आहे आणि ही अमावस्या गुरुवारी मध्यरात्री पावणे एकला संपणार आहे. या अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याची सुरुवात होत असते आणि आषाढ महिना संपत असतो. आता श्रावण महिन्यामध्ये खूप साऱ्या पूजा असतात, व्रतवैकल्य असतात, त्यासाठी आपण दिव्यांचा वापर हा करत असतो. मग आपल्याला काय करायचं आहे तर आषाढ अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येला दीपपूजन करायचं आहे. जेवढे काही आपल्या घरामध्ये दिवे आहेत, निरंजन आहेत, समया आहेत, तर त्या सगळ्यांचं आपल्याला पूजन करायचं असतं. सर्वात आधी आपल्याला अमावस्येच्या दिवशी हे जे दिवे आहेत, जेवढे काही तुमच्याकडे दिवे आहेत, जुने जरी असले दिवे, तुम्ही वापरात जरी घेत नसला ते दिवे, तरीही ते दिवे आपल्याला काढायचे आहेत. चांगले स्वच्छ आपल्याला ते घासून पुसून घ्यायचे आहेत, समया सगळ्या काढायच्या आहेत आणि स्वच्छ घासून पुसून घेऊन आपल्याला अमावस्येच्या दिवशी या दिव्यांचं अवश्य पूजन करायचं आहे. असं पूजन अमावस्येच्या दिवशी करणं म्हणजेच या दीप अमावस्येच्या दिवशी करणं खूप शुभ मानलं जातं. आणि या दीपपूजनासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो मान असतो तो म्हणजे कणकेच्या दिव्यांचा. आपल्या घरातील दिवे तर पूजायचेच, पण कणकेचे देखील दिवे आपल्याला तयार करायचे असतात. तर ही पूजा आपण बघणारच आहोत की कशी मांडायची आणि केव्हा मांडायची आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी आता हे जे कणकेचे दिवे आहेत जे आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी त्यांचं पूजन करणं खूप महत्त्वाचं असतं, तर ते कसे बनवायचे हे आपण थोडक्यात बघूया. खूप मला कमेंट आलत्या की ताई मला आम्हाला हे दिवे कसे बनवायचे ते देखील व्हिडिओमध्ये शेअर करा. तर अशा रिक्वेस्टमुळे मी हा व्हिडिओ जो आहे दिवे कसे बनवायचे ते देखील थोडक्यात सांगत आहे. तर असे कणकेचे दिवे बनवण्यासाठी इथे हे साहित्य मी घेतलेलं आहे. त्यासाठी एक वाटी कणिक, अर्धी वाटी गूळ, पाव वाटी पाणी, त्याचबरोबर थोडंसं तूप लागणार आहे आणि एक चमचाभर रवा आपण वापरणार आहे. रवा वापरल्यामुळे छान खुसखुशीत होतात हे दिवे. तर सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये गूळ काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा वाटी गुळासाठी पाव वाटी पाणी पुरेसं होतं. आता हे आपण गरम करून घेऊया किंवा तुम्ही गरम पाणी देखील याच्यात टाकू शकता, म्हणजे गूळ चांगला पूर्ण वितळला पाहिजे. तर इथे बऱ्यापैकी गूळ वितळला आहे. आता एका ताटामध्ये कणिक घेऊया. कणिक थोडीशी जाडसर असेल तरीही तुम्ही घेऊ शकता किंवा बारीक कणिक घेतली तरी चालेल. त्यामध्ये एक चमचा रवा, चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि थोडासा आपण तूप टाकूया. आता तूप टाकल्यानंतर सगळ्या पिठाला हे तूप चोळून घ्यायचं, म्हणजे हे जे दिवे आहेत ते छान असे मस्त खुसखुशीत होतात. आता याच्यामध्ये गुळाचं जे पाणी आहे ते टाकायचं. जरा हे पाणी थंड होऊ द्या आणि नंतर टाकायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी देखील तुम्ही टाकू शकता. लक्षात ठेवा, खूप जास्त पातळ पीठ नाही मळायचं दिव्यांसाठी, असं घट्टसर मळून घ्यायचं. आणि पुन्हा हाताला आपण तूप लावून घेऊया आणि या पिठाचे आपण समान भाग करून घ्यायचे. तर अकरा दिवे मी इथे करणार आहे. तुम्ही पाच दिवे करू शकता, एकवीस दिवे करू शकता, कमीत कमी पाच तरी करावेत. तर बघा, एक अशी लाटी घ्यायची आणि मध्ये अशी प्रेस करून घ्यायची आणि बाजूच्या ज्या कडा आहेत त्या अशा उचलून घ्यायच्यावर आणि मध्ये असा खोलगट भाग बनवायचा. नॉर्मली आपण कणकेचे दिवे जसे बनवतो तसंच करायचे. फक्त लक्षात घ्या, थोडासा जो मधला खोलगट भाग आहे तो थोडा मोठा बनवा, कारण दिवे शिजल्यानंतर पुन्हा ते असे मोठे होतात आणि मध्ये तेल टाकायला जागा कमी उरते. त्याच्यामुळे थोडेसे खोलगट मोठे असे दिवे बनवा, म्हणजे तेल व्यवस्थित बसेल. आणि थोडासा असा भाग निमुळता करून घ्यायचा. झाला आपला कणकेचा दिवा तयार. आता एका चाळणीला तूप लावून घ्या किंवा त्याच्यावरती असं तुम्ही सुती कापड ठेवा आणि त्यामध्ये असे दिवे ठेवायचे. खाली पाणी उकळून घ्या आणि वरती चाळणीवर असे दिवे उकळून घ्या. दहा मिनिटं फक्त ठेवायचे ते उकडायला. तर दिवे पण तयार झालेले आहेत. आता आपण दीप अमावस्येला पूजन कसं करायचं ते बघूया. त्यासाठी एक चौरंग नाहीतर पाट घ्यायचा. आता तुमचे जेवढे दिवे आहेत, तुम्ही देव जेवढे दिवे समया घेणार आहात तेवढ्या सगळ्यांना तांदळाचं आसन द्यायचं. तर इथे बघा, मी असे तांदळाचे आसनं दिलेले आहेत आणि तांदळाचं आसन दिल्यानंतर त्यावरती हळद कुंकू व्हायला विसरायचं नाही, कारण पांढरे तांदूळ तसेच कधी ठेवायचे नाहीत. आता बघा, जेवढे माझे दिवे आहेत तेवढ्यांना मी असं आसन दिलेलं आहे. आणि बघा, आता तुम्ही म्हणाल हा कसा दिवा ठेवला आहे, तर कलश घ्यायचा, त्यामध्ये विड्याची पाच पानं किंवा आंब्याची पाच पानं ठेवायची आहेत. त्यावरती मिठाची एक वाटी ठेवायची. खडे मीठ लागणार आहे आपल्याला, तर खडे मीठ भरून ठेवायचं एका वाटीमध्ये. त्यावरती एक पणती किंवा घरातलाच दिवा ठेवायचा आहे आपल्याला, तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
कलशामध्ये स्वच्छ पाणी, हळद, कुंकू, अक्षता, सुपारी, फूल, पाच विड्याची पानं, आंब्याची किंवा आंब्याची पानं, त्यावरती अशी वाटी घ्या, एखादी खडेमीठ घ्या, त्यावरती दिवा तुमच्या घरातला किंवा पणती एखादी ठेवायची आहे. असं का करायचं तर अमावस्या असते, दीप अमावस्या असते आणि लक्ष्मी मातेचं स्वागत आपल्याला या दिव्याने करायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही खडे मिठामध्ये असा दिवा प्रज्वलित कराल तेव्हा लक्ष्मी प्राप्तीसाठी ते खूप शुभ मानलं गेलेलं आहे. त्यामुळे अवश्य यावर्षी तुम्ही दीपपूजनाच्या वेळेला असं मिठामध्ये दिवा प्रज्वलित करायला विसरायचा नाहीये. असं करून आपल्याला माता लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आता गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा करताना आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि अग्नीच्या साक्षीने आपल्याला सर्व पूजा करायच्या असतात. त्यासाठी दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी म्हणून गणपती म्हणून आपल्याला सुपारीचं पूजन करायचं आहे. सुपारीला पंचामृताने स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. ते मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, पण तुम्ही तसं करून घ्या. गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून गणपती बाप्पांची प्रार्थना करायची. आता सगळ्या समया ज्या आहेत आणि जे दिवे आहेत त्यामध्ये आपल्याला तेल आणि तूप घालून घ्यायचं आहे. आता सगळे जे दिवे आहेत ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. समया, दिवे हे सगळे आपण आता प्रज्वलित करून घेणार आहोत. दीप अमावस्येला दीपपूजनाचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामधले जेवढे समया दिवे आहेत ते अवश्य त्यांचं पूजन केलं पाहिजे. आणि अश त्याचबरोबर मिठामध्ये अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करून माता लक्ष्मीचं देखील स्वागत आपल्याला या दिवशी न विसरता करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी आपल्याला असा दिवा मिठामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता सगळ्या दिव्यांना, समयांना हळद कुंकू वाहून घेऊया. त्याचबरोबर अक्षता देखील मी वाहून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे दीपपूजन करून घ्यायचं आहे. आता सर्व दिव्यांना आपल्याला इथे फुलं वाहून घ्यायची आहेत.
आता बघा, अमावस्या रविवारी म्हणजेच सोळा जुलैला रात्री दहा वाजून सात मिनिटांनी लागत आहे आणि सोमवारी संपूर्ण दिवस अमावस्या आहे आणि सोमवारी रात्री बारापर्यंत ही दीप अमावस्या असणार आहे. त्यामुळे सोमवारच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही हे दीपपूजन करू शकता. जर तुम्ही संध्याकाळी कुठे बाहेर जाणार असाल तर दिवसभरात कधीही पूजन केलं तरी चालतं, पण जर तुम्ही घरामध्ये असाल, वेळ असेल तर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर रात्री बारापर्यंत तुम्ही हे पूजन कधीही करू शकता. कारण तिन्ही सांजेला जर असं दीपपूजन केलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. तर आता हे जे कणकेचे दिवे आहेत ते देखील आपल्याला असे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आणि इथे मी बेलाची पानं देखील पूजेमध्ये प्रत्येक दिव्याला अर्पण केलेले आहे, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण मास सुरू होतो, त्यामुळे आपल्याला बेलाची पानं अवश्य या पूजेमध्ये तुम्ही वाहा. जर तुम्हाला बेलाची पानं मिळाली तर अवश्य तुम्ही पूजनामध्ये बेलाच्या पानांचा वापर करा. अशा प्रकारे आपल्याला धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कणकेच्या दिव्यांनीच असं औक्षण करायचं आहे, आरती म्हणायची आहे, गणपती बाप्पांची आरती म्हणा, माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की नेहमी आमच्या घरामध्ये तो वास कर, नेहमी आमच्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहू दे. जसं हे दिवे नेहमी प्रकाश देत असतात त्याप्रमाणेच आमच्या घरामध्ये नेहमी प्रकाश असू देत. त्याचबरोबर जी निगेटिव्हिटी आहे ती सर्व निघून जाऊन आमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता पसरू दे, नेहमी आमची प्रगती होऊ देत आणि नेहमी आमचं आयुष्य अशा प्रज्वलित दिव्याप्रमाणे प्रकाशमान आणि यशस्वी होऊ देत असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर आजचा हा दीप अमावस्येचा जो व्हिडिओ आहे, दीपपूजन कसं करायचं, तर जर तुम्हाला आवडला असेल तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्या देखील दीप अमावस्ये दिवशी अशा प्रकारचं दीपपूजन करू शकतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.